जय महाराष्ट्र अनिल शेठ.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
बरं, आज कुठले आले शेतकरी?
आज आमचे नाशिक जिल्ह्यातील नाशिक तालुक्यातील गोवर्धन गावचे आपले प्र- प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री ईश्वर पाटील साहेब हे आज आमच्या फार्मवर आलेले, व्हिजिट दिलेली त्यांनी.
बरं.
तर शेतकरी मित्रांचा परिचयच घ्या.
साहेब नमस्कार.
नमस्ते.
बरं, आपला परिचय सांगा एकदा.
मी ईश्वर पाटील, राहणार गोवर्धन, तालुका जिल्हा नाशिक.
हां. तालुका जिल्हा नाशिक.
नाशिक, हो.
बरं साहेब, फार्मवरती तुम्ही काय खरेदी केलं नेमकं? कशा प्रकारच्या कारवडी खरेदी केल्या?
आम्ही आज आम्ही आज सात कालवडी.
सात कारवडी खरेदी केल्या.
सात सात कालवडी.
ऐका, सात कालोडी आज शेतकरी मित्रांनी आमच्याकडून खरेदी करून चालवले आहेत. आमचे सहकारी, आमचे मार्गदर्शक रासकर साहेब आहेत, पाटील साहेब पण त्यांचे चिरंजीव आहेत. हे आज आपल्या फार्ममध्ये येऊन प्युअर एच एफ टॉप क्वालिटीच्या तीन महिन्यापासून ते सहा महिन्यापर्यंत असलेल्या टॉपच्या सात प्रेग्नेंट कालोडी आज आमच्या पाटील साहेबांनी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या आहेत. तसेच आमचे सहकारी मार्गदर्शक सन्मान्य श्री रासकर साहेब त्यांचा पण परिचय घ्या.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय सांगा एकदा.
अ, माझं नाव विजय रासकर, राहणार गोवर्धन, तालुका जिल्हा नाशिक.
हां.
नाशिक.
बरं रासकर साहेब, कारवडी किती खरेदी केल्या तुम्ही?
आम्ही आज अ, सात कारवडी खरेदी केलेल्या आहेत.
अनिल शेठ वैरागर यांच्या फार्मवरती.
सात कालोडी सात कालोडी प्रेग्नेंट कालोडी खरेदी केलेल्या. एकदा टोटल आपल्या साथीचे साथी कालोडी आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा.
साथी किती किती महिन्याच्या म्हणले शेठ?
या तीन महिन्यापासून तर सहा महिन्यापर्यंतच्या प्रेग्नेंट, तीन चार पाच सहा
तीन महिन्यापासून तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, तीन महिन्यापासून तर सहा महिन्यापर्यंत एकदम टॉप क्वालिटीच्या कारवडी आज अनिल शेठ वैरागर यांच्या डेअरी फार्मवरती हा यावर झालेला आहे.
झालेला. हो,
तर कारवडी बघू शकता शेतकरी मित्रांनो, कारवडी म्हणजे एकच नंबर टॉपचा हत्यार.
टॉपचे एक से बढकर एक क्वालिटीचे घोडे चालवलेले आहेत सगळे.
कारवडी म्हणजे नादच खुळा. बरं शेठ ऐका ना, हा जो तुमचा व्यवहार झाला हा फोडून फोडून झाला का सरसकट झाला?
हो, नाही, आता हे सरसकट एकाच प्रतिनाकाने दिलेले आहेत.
हां.
तसेच आमचे सहकारी मित्र सन्मान्य श्री राहुल पाटील साहेब हे सुद्धा आज लाईव्ह खरेदीला होते. पाटील साहेबांनाच विचारा कालोडी काय यांनी खरेदी केलं, एकदा परिचय घ्या त्यांचा.
पाटील साहेब नमस्कार, तुमचा परिचय सांगा एकदा.
नमस्कार नमस्कार. मी राहुल पाटील, गोवर्धन गावात राहतो.
हां. बर.
तर आपण पंचेचाळीस पाचशेने एकच सरसकट घेतले
सरसकट हो
प्रति नग पंचेचाळीस हजार रुपये पाचशेने सात नग तुम्ही खरेदी केले.
आपण. पंचेचाळीस पाचशे.
सात पीस खरे दिलेले
हो खरं.
बरं साहेब, माल कसा वाटला तुम्हाला?
त्यांना.
या सात कारवडी कशा वाटल्या?
नाही, एक नंबर. नाही, एक नंबर, एक नंबर.
आता व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्र बघतोय आणि इथं सुद्धा नाशिकतून शेतकरी आलेले आहेत. संपूर्ण कालोडी एक नंबर. भरपूर दिवसाचं आमचं नाव ऐकून होते ते, आज प्रत्यक्षात आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर वेळा आम्हाला संपर्क केला. फक्त अनिल शेठ कालोडी घ्यायच्या तर जास्त कालोडी घ्यायच्या, आम्हाला आमची रिक्वायरमेंट जास्त आहे, कमसे कम पंधरा ते वीस कालोडी आम्हाला वन टाइम पाहिजे. पण त्यांना सांगितलं साहेब एवढ्या कालोडी नाही, गोठ्यामध्ये अकरा कालोडी आहेत. पण त्यांना यायच्या अगोदर एक चार पीस आमचे याला श्रीरामपूर तालुक्यामध्ये नांदूर या गावात आम्ही दिले होते आणि इथं आल्याच्या नंतर सात कालोडी होत्या, त्यांना सातीचे साती पीस पसंत पडले. रासकर साहेब होते, त्यांना आम्ही सांगताना पंचावन्न हजार रुपये प्रतिनागाने किंमत सांगितली होती. शेतकरी डायरेक्ट विश्वासाने आमच्या नावावर आल्यामुळे आम्ही काय त्यांना पासष्टचा आणि सत्तरचा भाव सांगितला नाही. त्यांना सांगताना पंचावन्न सांगितले. त्यांनी सुद्धा मागताना एकदम त्यांनी सुद्धा मागताना एकदम रिजनेबल रेटने मागितले आणि पंचेचाळीस हजार रुपये प्रतिनागाच्या रेटने सातीची साती पीस घेतो. पण म्हणलं सर पंचेचाळीस राहू द्या, पंचावन्न राहू द्या, पन्नास पण राहू द्या, फक्त पंचेचाळीस पाचशे रुपये आम्हाला वरती द्या. तर रासकर साहेबांनी आमच्या शब्दाला मान दिला. पाटील साहेब म्हणले आणि शेठ मारत आहो. साहेब बरोबर?
बरोबर.
बर. तसेच शेतकरी मित्रांना विचारा माल कसा वाटला, रास रासकर साहेबांना विचारा.
साहेब, माल कसा वाटला तुम्हाला?
माल म्हणजे एकदम जसं व्हिडिओमध्ये दाखवलाय किंवा सर्व शेतकरी जे महाराष्ट्रातील पाहत आहेत,
बर.
हां,
हां.
ज्या व्हिडिओमध्ये आहेत त्याच वस्तू त्याच इथं आम्हाला पाहायला भेटल्या.
पाहायला भेटले.
हो.
आम्हाला पंधरा घ्यायच्या होत्या पण आज सातच भेटल्या.
बर.
माल एवढा नव्हता. हो बरोबर,
माल एवढा नव्हता आणि सातच्या सात आज आम्ही ही कालवडी घेऊन चाललेलो आहे.
खरेदी केल्या. सर काय रेटने खरेदी केल्या?
तर पंचेचाळीस हजार पाचशे प्रतिनग प्रमाणे खरेदी केलेले आहेत.
प्रतिनागाने. हां बरं.
पंचेचाळीस हजार रुपये पाचशे प्रतिनागाने.
हो सर, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी आपल्याला बघतोय. कालवडींचा व्यवहार तुम्हाला आमचा व्यवहार कसा वाटला आणि माल कसा वाटला हे आपल्या शेतकरी मित्रांना दोन शब्द आमच्याबद्दल सांगा.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कसं, ज्या व्हिडिओमध्ये दाखवल्यात किंवा जे आपण यूट्यूबवर वगैरे ह्या ज्या कालवडी पाहतो त्याच कालवडी इथं दिसतात. दुसरी गोष्ट, कोणत्याही प्रकारचा घासाघीस नाही, काय नाही, जोर जबरदस्ती नाही.
जोर जबरदस्ती नाही,
व्यवहार किती मिनिटात झाला साहेब तुमचा?
व्यवहार पाच मिनिटातच झाला.
पाच मिनिटात व्यवहार झाला.
पाच मिनिटात सात कारवडीचा व्यवहार झाला तुमचा.
हो
त्यांनी फक्त पंचावन्न सांगितले, आम्ही पंचेचाळीस सांगितले. ते म्हणले शब्दाला मान द्या, पाचशे रुपये जास्त द्या फक्त, बाकी काही विषय नाही.
<laughs> पाचशेच रुपये. हो, त्यांना शेहेचाळीस होतं नाही म्हणलं. सर म्हणले मारत आहो.
आणि ज्या कालवडी आहेत त्या एकदम उत्कृष्ट प्रकारच्या आहेत.
क्वालिटीला एकदम टॉप एबीएस ज्युपिटर मधल्या, काही डेन्मार्क मधले आहेत, काही डब्ल्यू डब्ल्यू एस मधले आहेत. आणि संपूर्ण कालवडीची दुधाची क्षमता फर्स्ट फर्स्ट झोप्याला म्हणजे पहिल्या झोप्याला कमसे कम वीस ते बावीस प्लस चालणार, त्या कमी चालणार नाहीत. अशा टॉपच्या एकूण सात वाघिणी आज आमच्या रासकर साहेबांच्या शब्दाला मान देऊन आम्ही सन्मान्य श्री ईश्वर पाटील साहेब या शेतकरी मित्रांना दिलेले आहेत. तसेच राहुल पाटील साहेब सुद्धा त्यांचे चिरंजीव आज खरेदीसाठी होते, त्यांना सुद्धा विचारा वस्तू कशा वाटल्या.
साहेब, माल कसा वाटला तुम्हाला?
वस्तू एक नंबर आहे,
झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना तुम्ही?
एकदम एकदम हॅप्पी.
एकदम समाधान, एकदम
सरांना विचारा वस्तू कशा वाटल्या.
सर, वस्तू कशा वाटल्या तुम्हाला?
चांगलं वाटलं.
व्यवहार कसं काय वाटला तुम्हाला?
व्यवहार व्यवहार एकदम चांगला.
साहेब, तुम्हाला व्यवहार कसा वाटला अनिल शेठचा?
नाही, व्यवहार म्हणजे ते काय आहे, ज्या उद्देशाने आलो आणि आलेला माणूस हा परत शेतकरी इथून नाराज होऊन गेला नाही पाहिजे.
हो.
नाही बाय, हा आमचा येतो बरोबर.
आणि मार्केटमध्ये मग वाढवा कमी करा हे प्रकार हे त्यांनी काही ठेवले नाही.
हो.
शेतकरी आहे, शेतकरी आपल्या फार्म हाऊसला आलेला आहे, त्याच्यामुळे त्यांनी रिझनेबल लगेच पाच मिनिटात आम्ही व्यवहार केलेला.
पाचच मिनिटात बरोबर. एकाच शब्दात रासकर साहेबांनी पाटील साहेबांनी आमच्या वस्तूची हेडाळणा नाही केली. डायरेक्ट त्यांनी पण एकदम रिजनेबलने मागितल्या आणि एक ते सात खरेदी करीत असल्यामुळे आम्ही सुद्धा कुठल्या प्रकारची घासाघीस केली नाही, त्यांना दोनच शब्दात दिलेल्या.
म्हणजे आपले शेतकरी झालेल्या व्यवहारात एकदम समाधानी आणि आनंदी
एकदम समाधानी,
एकदम समाधान, एकदम
आहे.
हॅपी हॅपी हॅपी.
एकदम.
सर झालेल्या वेळा समाधानी आहे ना?
हो हो एकदम.
मारू कालवडीला थाप आता मन मोकळे.
हो मग मारा मारा या.
आता एक काम करा तुम्ही दोघ जण आणि साहेब तुम्ही पण सातीची साती पीसला थाप मारा. एक नंबर पासून एक म्हणायचा. हा हा, एक मोठ्याने थाप आणायची.
एक, एक,
एक, दोन, हो सर मारा तुम्ही पण.
दोन, तीन,
तीन, हा, चार,
चार, पाच,
भैयाला घे.
सहा,
हा, मार थांब दादा, दादा मार.
हो.
त्यांनी त्यांचे चिरंजीव सुद्धा खरेदीसाठी आणलेले आहेत.
तीन.
अरे वा, छान छान छान.
राहुल पाटील साहेबांचे चिरंजीव. हा.
हां, जोरात मारा.
हे सात,
हां.
सात.
हां,
सेवन.
हा, तेव्हा वर बोट करा असे.
इकडं पहा सर.
वरती करा, वरती करा,
असं करा, वरती करा.
वरती करा, वरती करा.
वरती करा, वरती हात करा.
अरे वा, ओके.
हां.
ओके.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा टॉपच्या एकूण सात गाभण वाघिणींची खरेदी आज आमचे मार्गदर्शक सन्मान्य श्री ईश्वर पाटील साहेब हे आपल्या शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवल्या. या टॉपच्या सात वाघिणी थेट नाशिकमध्ये रवाना होत आहेत. सर, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
हो.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे टॉपचेच वाघ लागतात. मारू दाब सर, तुम्ही मारा सर.
हो, मारा.
सात तिला मारा, एक म्हणा, एक मारा, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
सहा, सात.
बरोबर का? तर मार्केटमध्ये जरी असताना संपूर्ण मार्केटला वेड लावला असतं या वाघिणींनी.
म्हणजे
अशा पद्धतीत या टॉपच्या एकूण सात कारवडी, सात टॉपच्या वाघिणी आज आमचे रासकर साहेबांच्या शब्दाला मान देऊन आम्ही राहुल पाटील साहेब तसे त्यांचे अं, वडील सन्मान्य श्री ईश्वर पाटील साहेब या शेतकरी मित्रांना दिलेला. साहेब मारू दाब.
हो, मारा मारा.
उई. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. हे टॉपचा सात नंबरचा हत्यार दाखवा. एकच मार्केटमध्ये कमसे कम शेतकरी मित्रांना पंच्याहत्तर हजार रुपयाला खरेदी करावं लागलं.
एकदम टॉपचा माल आहे.
नेमका हा अंधार आहे, अंधार असल्यामुळे वा- वस्तू काय दिसेना. संपूर्ण कालवडी दाखवा एकदा, बोला व्हिडिओ मध्ये काय ते.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये पाचशे पंचेचाळीस हजार पाचशे रुपये नगा नगाप्रमाणे या सात कारवडीची खरेदी एकदम विक्री झालेली आहे. तर याच कारवडी जर तुम्ही शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये जर घ्यायला गेले असते ना, तुम्हाला याच कारवडी पंचावन्न ते साठ हजार रुपये या अशी रक्कम तुम्हाला मोजावं लागली असती. फक्त हे अनिल शेठ वैरागर यांच्या डेअरी फार्मवरती हा व्यवहार झालेला आहे. तर बघू शकता ते शेतकरी मित्र, आपले नाशिकचे शेतकरी मित्र यांनी खरेदी करून चालवले आहेत.
वस्तू पण एकदम नादच गोळ वाघिणी आपण शेतकरी मित्रांना दिलेले आहे. तर चला, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय श्रीराम शेठ.
ओके.